देवराज नरके युवा शक्तीच्या वतीनं फ्रेंडशिप डे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. करवीर तालुक्यातील वाकरे इथं झालेल्या कार्यक्रमात फुलपाखरू या मालिकेतील अभिनेत्री ऋता दुर्गुळेच्या नृत्यावर तरुणाई थिरकली. कुंभी कासारी परिसरात प्रथमच झालेल्या या फ्रेंडशिप डेला पाच ते सहा हजार युवक युवतींनी गर्दी केली होती. करवीर तालुक्यातील वाकरे इथं देवराज नरके युवा शक्तीच्या वतीनं फ्रेंडशिप डे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी डीजे आणि लेसर शो लाईटच्या प्रकाशात तरुणाई थिरकली. जल्लोषी वातावरणात तरुणाईनं फ्रेंडशिप डेचा मनमुराद आनंद लुटला. अभिनेत्री ऋता दुर्गुळेचं स्टेजवर आगमन झाल्यानंतर तरुणाईनं जल्लोष केला. तर रील स्टार अभिजित रोकडे यानं तरुणाईला आपल्या हटके स्टाईलमध्ये मनमुराद हसवलं. तरुणाईला निखळ आनंद देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केल्याचं युवा मंचचे प्रमुख देवराज नरके यांनी सांगितलं. तर विद्यार्थी दशेतून आपल्यातील कार्यकर्ता घडल्याचं माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. यावेळी आयोजित केलेल्या लकी ड्रॉद्वारे पाच विजेत्यांना भेटवस्तू देण्यात आल्या.